हा हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग असणार आहे जबरदस्त असा नऊवारी Shopping रिलेटेड ब्लॉग आहे. आता लग्न सराई आहे, सणासुदीचे दिवस आहेत, संक्रांत आहे, संक्रांत झालं की लगेच गुढीपाडवा येतो आणि अशा सणासुदीच्या दिवसामध्ये लग्न सराईच्या सीझनमध्ये तुम्हाला जर बेस्ट क्वालिटीच्या नऊवारी आणि अगदी होलसेल भावामध्ये खरेदी करायचं आहे आणि खरेदीवर तुम्हाला जबरदस्त ऑफर पाहिजे आहे तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला पुण्यातलं खूप मोठं सुप्रसिद्ध असं मराठमोळी नऊवारी ठीक आहे होलसेल नऊवारी शॉप आज मी एक्सप्लोअर करणार आहे. हे जे शॉप आहे पुण्यातील फडतरे चौकामध्ये शॉप आहे. या शॉपचा डिटेल ॲड्रेस, यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सुंदर सुंदर नऊवारी आहेत, अगदी लो मीडियम हाय रेंज जसं पाहिजे त्या रेंजमध्ये आहेत. लहान मुलांच्या तुम्हाला नऊवारी या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. नवरदेवासाठी लागणारे जे लग्नामध्ये वेगवेगळे ड्रेस असतात ते देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. संक्रांत निमित्त यांच्याकडे खूप सुंदर असे लहान मुलींचे ट्रेडिशनल ड्रेसेस आलेले आहेत, ते देखील आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये पाहायचे आहेत. सो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चला, ह्या वेगवेगळ्या व्हरायटी दाखवण्यासाठी आपल्यासोबत हर्षद दादा आहे. नमस्कार दादा, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार. नवीन व्हरायटी जो घेऊन आलोय आपण, त्याच्यामध्ये आपण नवीन ऑफर सुद्धा घेऊन आलेलो आहे.
हम्म
आणि लास्ट व्हिडिओ ताईंच्या नवीन लास्ट व्हिडिओमध्ये चांगला उदंड आम्हाला प्रसिद्ध प्रतिसाद मिळाला आहे, त्यामुळे धन्यवाद सर्वांना.
हम्म
सर्व सर्व कस्टमरांनी नवीन नवीन व्हरायटी अजून काय आले असेल तर कळवा, यासाठी आम्ही नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे.
म्हणजे मागच्या व्हिडिओला छान रिस्पॉन्स मिळाला, सगळ्यांनी भरभरून खरेदी केली.
खूप छान आलेला आहे, खूप छान आलेला आहे, खूप छान प्रतिसाद मिळाला.
ओके, म्हणजे विश्वास आहे दुकानवर.
हो हो नक्की.
ओके, चला काय दाखवता यावेळेस?
आज आपण नवीन व्हरायटी घेऊन आलोय नऊवारीमध्ये खूप सारे, तर आपण ते बघूया पुढे व्हिडिओमध्ये.
हम्म हम्म चालेल.
हे बघा, हे बेळगाव पॅटर्न आहे,
हम्म हम्म अच्छा, म्हणजे हे अनस्टिच आहेत.
अनस्टिच आहे, हे आम्ही तुम्हाला स्टिच करून देणार.
ओके, बर बर. आणि तुमच्याकडे साडी घेतली तर मग स्टिचिंग फ्री असणार आहे का?
शिलाई फ्री आहे, शिलाई फ्री आहे.
ओके. हम्म हम्म हम्म
हा असा पदर येणार आणि हाही ऑल ओव्हर साडी.
अच्छा,
याच्यामध्ये ब्लाऊज पीस येत नाही, तुम्हाला हे ब्लाऊज पीस बाहेरनं घ्यावे लागेल.
ओके.
हे तुम्हाला बाराशे पन्नास मध्ये तुम्हाला स्टिच करून मिळेल, विथ स्टिचिंग बाराशे पन्नास रुपये,
विथ स्टिचिंग बाराशे पन्नास, म्हणजे आपल्याकडे नऊवारी साडी स्टार्टिंग रेंज बाराशे रुपये, बाराशे पन्नास.
बाराशे पन्नास पासून स्टार्ट आहेत आपल्याकडे.
ओके.
तुम्हाला जो पॅटर्न हवाय तो पॅटर्न मध्ये शिवून मिळेल. राजलक्ष्मी, शाही मस्तानी, ब्राह्मणी, कोल्हापुरी ब्राह्मणी, खूप सारे पॅटर्न आहे.
हम्म हम्म
तुम्ही जो पॅटर्न बोलाल तो पॅटर्न मध्ये मी तुम्हाला शिवून मिळेल. आणि त्याच्यामधले हे सगळे कलर्स आहेत.
आणि कलर पण आहेत. वा, मस्त.
ह्याच्यामध्ये पंधरा ते वीस कलर आहेत. मी आता तुम्हाला एवढे कलर्स दाखवतोय.
हम्म हम्म
हे आहे बेळगाव रिच पदरमध्ये, याच्यामध्ये रिच पल्लू येतो
हम्म हम्म बर.
आणि विथ ब्लाऊज पण आहे याच्यामध्ये.
हम्म हम्म
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, हा पल्लू आहे ऑल ओव्हर विरळ बुट्टी आहे.
भरजरी पदर आहे. हम्म हम्म.
हा असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
मस्त. आणि फॅब्रिक सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे, बेळगाव बेळगाव रिच पदरमध्ये.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. काठ वगैरे सुंदर नाजूक दिलेले आहेत आणि याच्यामध्ये कलर पण आपल्याला हा भरपूर कलर्स, जवळपास नऊ ते दहा कलर आहेत अवेलेबल.
कलर्स सुद्धा आहे त्याच्यामध्ये बघा.
आणखी याच्यामध्ये काय असतील तर तुम्हाला पाहिजे तसे कलर कॉम्बिनेशन वगैरे या ठिकाणी बघायला मिळतील.
आणि या साड्या किती दिवसामध्ये आपण स्टिच करून देतो?
अर्जंट असेल तर वन डे मध्ये पण आपण शिवून देतो. अर्जंट नसेल तर minimum four days.
Four days. अर्जंटचे काय वेगळे चार्ज वगैरे असं काय नाही?
Four डेजमध्ये मी नो नो काहीच चार्ज नाही, काहीच चार्जेस नाही.
ओके, म्हणजे क्लायंटचा फायदा आहे.
हो, आणि ऑल ओव्हर इंडिया किंवा आउट ऑफ इंडिया कुठूनही तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता.
ओके, मेजरमेंट वगैरे कसं करायचं आहे?
मेजरमेंट आम्ही व्हिडिओ कॉलवर तुम्हाला दाखवलं जाईल की दोनच लागतात, हिप आणि उंची.
उंची. ओके.
हे दोन गोष्टी मी आम्ही तुम्हाला व्हिडिओ किंवा व्हिडिओ पाठवून किंवा व्हिडिओ कॉलवर दाखवतो. तसं मेजरमेंट घेऊन तुम्ही सांगितलं तरी आम्ही स्टिच करून
हम्म. म्हणजे इंडिया आउट ऑफ इंडिया पण तुम्ही नऊवारी साड्या पाठवता?
हो पाठवतो. All over India courier charges free आहे, आउट ऑफ इंडिया चार्जेस लागतील एवढं.
हम्म हम्म. ओके.
हे आहे करिश्मा सिल्क,
हम्म हम्म.
सॉफ्ट कापड आहे एकदम, चापून चुपून बसती, फुगत वगैरे नाही, काही नाही.
ओके. याचं मेंटेनन्स वगैरे कसं असतं, पुन्हा कसं ठेवायचं, काही इस्त्री वगैरे कशी असते?
ह्या मटेरियलला प्रेसची गरज लागत नाही, ह्या मटेरियलला बिलकुल लागत नाही.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
हे बघा, No maintenance, all over बुट्टी आहे शेवटपर्यंत.
झिरो मेंटेनन्स आहे मग. okay, खूप सुंदर. हम्म हम्म हम्म. मस्त.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज हा असा पिंक कलरचा, ऑल ओव्हर बुट्टी आहे शेवटपर्यंत.
हां, कुठल्याही कार्यक्रमात तुम्हाला जर नऊवारी साड्या करायचे होलसेल भावामध्ये तर मराठमोळी नऊवारी, फडतरे चौक, सदाशिव पेठ, Pune या ठिकाणी भेट द्या. तुम्हाला अगदी सुंदर ट्रेडिशनल नऊवारी साड्या पाहिजे तशा कस्टमाइज करून मिळतील किंवा ऑलरेडी तुमच्याकडे तयार पण असतात नऊवारी साड्या.
हो, तयार पण आहेत रेडीमेड.
कुणाला अर्जंट आल्या आल्या घ्यायचं असेल तर घेऊ शकतो.
हो, रेडीमेड पण आहेत आपल्याकडे, एक्सेल साईजमध्ये असतात.
आणि त्याच्यामध्ये काय काय साईज असतात मग? सगळ्या
हो, ॲडजस्टेबल असतात, नॉट असल्यामुळे मॅक्सिमम एटी पर्सेंट लोकांना ॲडजस्ट होते ते.
सगळ्यांना होऊन जाते येतं. ओके.
ह्याच्यात पण आम्हाला बॉ आपल्याला बॉर्डर डिझाईन वेगवेगळे कलर्स मिळतील.
हम्म हम्म.
या डिझाईनमध्ये सात ते आठ, ह्या डिझाईनमध्ये सात ते आठ कलर्स तुम्हाला मिळेल.
कलर डिझाईन भरपूर आहे.
हे मोनिका सिल्क आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, प्रेसची गरज लागत नाही या मटेरियलला, रिंकल फ्री मटेरियल आहे.
हम्म हम्म. हो. हम्म हम्म. अच्छा
घरी वॉश केलं तरी चालतं ह्या मटेरियलला, नो मेंटेनन्स मटेरियल, वॉशेबल आहे, No maintenance material.
अच्छा, वॉशेबल आहेत. वाव, क्या बात है. हम्म हम्म हम्म. आणि सध्या हा कलर खूप ट्रेंडमध्ये आहे. मस्त.
ऑल ओव्हर बुट्टी आहे शेवटपर्यंत.
हम्म हम्म हम्म. सुंदर पॅटर्न, कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे. अगदी पारंपरिक साड्यांचे हे प्रकार आहेत आणि याच्यामध्ये देखील डिझाईन, बुट्ट्या वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला बघायला मिळतील. सो मस्त मस्त अशा नऊवारी. काय रेंजमध्ये जाते ही नऊवारी साडी?
पंचवीसशे पासून स्टार्ट आहेत, सगळे वेगवेगळे रेंज आहे, बावीसशे, पंचवीसशे, सत्तावीसशे, एकोणतीसशे असे वेगवेगळ्या रेंजमध्ये.
क्या आता ही साडी घेतल्याच्या नंतर कुठलाही पॅटर्न शिवला तर त्याला शिलाई नाहीये.
नाही नाही, एक रुपये पण शिलाई नाही लागणार.
ओके, खूप सुंदर.
आणि जर त्यांची घरची साडी असेल कस्टमरच्या तर आपण तीही शिवून देतो, त्याचे चार्जेस घेतो आपण.
हम्म. ओके, म्हणजे बाहेरच्या साड्या पण शिवून देता शिलाई.
सहाशे रुपये स्टार्ट आहेत शिलाई. हो,
बर, फार सुंदर बघू शकताय, अतिशय सुंदर असं हे नऊवारी साड्यांचं कलेक्शन आहे. सो मराठमोळी नऊवारी, फडतरे चौक, सदाशिव पेठ, Pune या ठिकाणी भेट द्या.
एक नवीन व्हरायटी आहे कतान सिल्क, सॉफ्ट मटेरियल आहे एकदम.
हम्म, हम्म, हम्म.
पैठणीचा पल्लू आहे.
अच्छा, पैठणी टाईप आहे.
हो,
वाव, मस्त भरजरी पदर आहे पूर्ण पैठणीचा, कॉपर जरीमध्ये आणि ऑल ओव्हर बुट्टे आहेत आणि बुट्ट्या पण अशा भरपूर भरगच्च दिलेल्या आहेत.
ऑल ओव्हर शेवटपर्यंत बुट्टी आहे.
दाट बुट्टे आहेत सगळ्या. कॉम्बिनेशन पण फार सुंदर दिलेलं आहे. प्रॉपर पैठणी पदर, मस्त.
याच्यामध्ये दोन व्हरायटी आहेत, एक या बुट्टीमध्ये आहेत,
हम्म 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 मोठी साईजची बुट्टी आहे.
दुसरी ही बुट्टी आहे. दोन्ही याच्यामध्ये कलर्स आहेत.
मस्त सुंदर असं हे कलेक्शन आहे. पैठणी टाईप गोंडे पण दिलेले आहेत, ज्यांना गोंडे वगैरे आवडतात त्यांच्यासाठी. मस्त.
हे आहे बनारसी कतान सिल्क, सेल्फमध्ये आहे.
हम्म हम्म मस्त. ओके, वरमाई कलर आहे किंवा नवरीसाठी पण शिवली तर फार सुंदर दिसेल हा कलर.
हो,
मस्त. आणि हम्म हम्म आणि याची जी जर आहे एकदम अशी लाईट जर आहे, अशी भडक नाहीये.
ऑल ओव्हर बुट्टी आहे याला सुद्धा. हो हो, लाईट जर आहे, मॅट मॅट जर आहे.
हा, मॅट जर आहे, अशी चमचमणारी नाही जास्त.
याच्यावर कॉन्ट्रास्ट असा सेल्फमध्ये हा असा ब्लाऊज आहे.
हम्म हो, डिसेंट आहे साडी.
बुट्टी पण आहे, बुट्टी पण आहेत ब्लाऊजला.
हो, काय रेंजमध्ये जाते?
ही पस्तीसशे पन्नासच्या रेंजमध्ये जाते.
पस्तीसशे पन्नास. तयार नऊवारी पण पस्तीसशे पन्नास मध्ये मिळेल.
हो, तयार नऊवारी.
कलर ऑप्शन भरपूर आहेत आणि हे जाल डिझाईन मध्ये हो प्रॉपर बनारसी जर तुम्हाला नऊवारी पाहिजे असेल तर तुम्ही अशा प्रकारची स्टिच करून घेऊ शकता.
हो, जाल डिझाईन वेल.
यांच्याकडे कलर ऑप्शन भरपूर आहेत आणि कतानमध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी देखील यांच्याकडे बघायला मिळणार आहेत. इथे व्हिडिओमध्ये आम्ही बऱ्याचशा दाखवतोय, सगळं दाखवणं पॉसिबल नाही. सगळ्या व्हरायटी बघण्यासाठी दुकानला भेट द्या किंवा ऑनलाईन व्हिडिओ कॉल करू शकतो तुम्हाला.
हो हो, व्हिडिओ कॉल पण करू शकतो.
हां, व्हिडिओ कॉल करून देखील यांच्याकडच्या नऊवारी साड्यांच्या व्हरायटी बघू शकता आणि स्टिच करून घेऊ शकता किंवा ऑलरेडी यांच्याकडे रेडीमेड पण आहेत, त्या पण तुम्ही खरेदी करू शकता.
हे आहे शालू टाईप, शालू नाही म्हणू शकत पण शालू सारखाच आहे.
हम्म हम्म गोंडे किती सुंदर दिले त्याला. वाव, मस्तच, एक नंबर.
ऑल ओव्हर बुट, टिश्यू नाही आहे, टिश्यू नाही, बनारसी आहे.
टिश्यू आहे का? हा हा हा
शालू लुक दिलाय फक्त याला.
अच्छा, मस्त.
एक मिनिट, शालू
हम्म हम्म मस्त, खूप सुंदर आणि ऑल ओव्हर बुट्टे आहेत आणि भरजरी असा बनारसी पदर दिलेला आहे.
ऑल ओव्हर बुट्टी शेवटपर्यंत.
सुंदर असे जाळीदार गोंडे दिलेले आहेत. ब्रायडल साठी एकदम परफेक्ट आहे. काय रेंजमध्ये जातो हा?
ही पस्तीसशे पन्नास फक्त, फक्त पस्तीसशे पन्नास.
फक्त पस्तीसशे पन्नास रुपये. खूप सुंदर. आणि याच्यामध्ये वाव, मस्तच.
हा असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण आहे त्याला.
आणि पाहिजे तशी तुम्हाला शिवून मिळणार आहे. राजलक्ष्मी म्हणा, मस्तानी म्हणा, ज्या काही व्हरायटी असतात, पॅटर्न असतात नऊवारीमध्ये, ते प्रत्येक पॅटर्न तुम्हाला शिवून मिळणार आहे. पस्तीसशे रुपयामध्ये ही साडी खरेदी करता येणार आहे. बघू शकताय कलर खूप सुंदर याच्यामध्ये दिलेले आहेत. जबरदस्त कलेक्शन आणि बऱ्याचशा ऑफर पण आहेत म्हणे तुमच्याकडे. काय ऑफर आणलेली आहे दिलेली आहे?
हो, कडे ऑफर आहे ब्रायडल लुकसाठी. जे नऊवारी साडी घेणार सहा हजाराच्या वर खरेदीवर आपण हा असा बनारसी शेला फ्री देणार आहे आणि सोबत आपण असा कमरबंद सुद्धा फ्री देणार आहे.
ओके, अच्छा, सहा हजारच्या खरेदीवर.
सहा सहा हजाराच्या वर खरेदीवर तुम्हाला शेला आणि कमरबंद फ्री मिळणार.
हम्म हम्म ओके,
आणि जेंट्सचा बारा बंडी सोळं उपरणावर हा असा माळा सुद्धा फ्री मिळणार आहे तुम्हाला.
ओके. हम्म, हम्म.
पगडी किंवा फेटा जे काही घेईल तुम्ही, पूर्ण ऑल ओव्हर लुकवर माळा सुद्धा फ्री मिळणार आहे.
हम्म, हम्म.
आणि तीन हजाराच्या वर खरेदीवर हा असा शेला फ्रीमध्ये मिळणार आहे.
बनारसी.
बनारसीच आहे, सॉफ्ट आहे, पूर्ण जरीचा शेला आहे.
हम्म, हम्म. मस्त, छान छान. हा पण एकदम छान आहे.
याच्यामध्ये कलर्स मिळतील तुम्हाला.
बर, तीन हजाराची जर तुम्ही नऊवारी या ठिकाणी खरेदी केला तर तुम्हाला चारशे पाचशे किमतीचा अशा प्रकारचा शेला एकदम फ्री मिळणार आहे.
हे आहे ॲक्रेलिक सिल्क.
हम्म, हम्म, हम्म. Acrylic silk.
हो,
ओके. याला पण अशा हे नाही पडणार ना रिंकल्स वगैरे?
त्याला सुद्धा नाही पडत रिंकल्स.
हम्म, हम्म. वॉश वॉश करू शकतो?
घरी फर्स्ट टाइम ड्राय क्लिनिंग, नंतर तुम्ही घरी वॉश करू शकता.
हां. खूपच सुंदर येलो कलर आणि त्याला पॅरेट ग्रीन कलरचं सुंदर असं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. अशा प्रकारचा ब्लाऊज पीस दिलेला आहे. ब्लाऊज पीस वगैरे तुम्ही शिवून देता का दुसरीकडून घ्यायला लागते?
नाही नाही, ब्लाऊज शिवायचं असेल तर शिवून मिळेल, फक्त चार्जेस लागतील त्याचे.
चार्ज वेगळे लागतील, फक्त नऊवारी फ्री शिवून देणार.
फक्त नऊवारी फ्रीमध्ये शिवून मिळेल तुम्हाला.
वाव, खूपच सुंदर कलर.
त्याच्यामधले कलर्स सुद्धा आहेत, आठ ते दहा कलर्स आहेत.
हम्म, हम्म. मस्त. तर ही काय रेंजमध्ये जाते मग?
पंचवीसशे पन्नास.
फक्त पंचवीसशे पन्नास रुपये मध्ये. आणि ही जर नऊवारी साडी खरेदी केली तर मग आपल्याकडे ते शेला फ्री म्हणलाय.
नाही, तीन हजाराच्या वर खरेदीवर शेला फ्री.
तीन हजारच्या वर खरेदीवर. ओके
ही पण एक नवीन व्हरायटी आहे, ॲक्रेलिक सिल्कमध्येच आहे.
ओके. याला पण प्रेसची वगैरे गरज?
नाही, ह्याला पण गरज नाही प्रेसची.
हम्म, हम्म. मस्त विरळ बुट्टी आहे पण.
विरळ बुट्टी,
हां, आणि हाफ मध्ये अशा पूर्ण भरगच्च बुट्ट्या दिलेल्या आहेत आणि असा पदर आहे, अगदी सुंदर आहे. असं एकदम झंकी पंकी पण नाही.
Contrast blouse.
हम्म, मस्त सुंदर.
ह्याच्यामध्ये कलर्स डिझाईन मिळेल तुम्हाला.
हो, बुट्ट्यामध्ये व्हॅरिएशन आहे बघू शकता आणि कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे. काय रेंजमध्ये जाते?
पंचवीसशे पन्नास.
पंचवीसशे पन्नास. मस्त.
ही आहे सेमी पैठणी सेल्फमध्ये,
हम्म, हम्म, हम्म. फुगणार वगैरे नाही नाही?
फुगणार नाही,
हम्म, हम्म, हम्म.
सॉफ्ट एकदम.
याला ड्राय क्लीन करायला लागेल पण.
हो, ड्राय क्लिनिंगची गरज आहे याला, प्रेसची ड्राय क्लिनिंगची गरज आहे याला.
हम्म. हम्म, सुंदर आहे, मस्त व्हरायटी आणि अगदी प्रॉपर कलांजली पैठणी म्हणता येईल. हो, सुंदर.
कलांजली पैठणी,
तुम्हाला जर नऊवारीमध्ये स्टिच करून पाहिजे असेल, कलर सुद्धा अगदी सुंदर आहे. बाजीराव मस्तानीमध्ये ज्या साड्या घातल्या होत्या अगदी सेम असा तसा कलर दिसतो हा. आणि
ह्याच्यातले कलर्स मिळेल तुम्हाला सेल्फमध्ये.
सेल्फमध्ये हे कलर अवेलेबल आहेत आणि बुट्ट्या वेगवेगळ्या आकारामध्ये तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळेल. बुट्टी व्हॅरिएशन. काय रेंजमध्ये जाते ही?
साडेपाच हजार.
साडेपाच हजार रुपये.
ही पण एक सेमी पैठणी आहे कॉन्ट्रास्टमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. कॉन्ट्रास्टमध्ये सेमी पैठणी.
हो,
ओके, मस्त आहे ही पण.
सॉफ्ट, लाईट वेट आणि ह्याला पण इस्त्रीची पण गरज आहे आणि ड्राय क्लीनची पण गरज आहे.
हो, गरज ड्राय क्लिनिंगची सुद्धा गरज आहे. पण शिवल्यावर खूप छान दिसते ही साडी.
मस्त. हम्म, हम्म.
राजलक्ष्मी पॅटर्न शिवला ना छान दिसते यामध्ये.
एकदम महाराष्ट्रीयन लुक येईल.
महाराष्ट्रीयन लुक किंवा कोल्हापुरी ब्राह्मणी पण छान दिसते याच्यामध्ये शिवल्यावर.
हम्म. अच्छा, कुठले कुठले प्रकार शिवू शकतो मग ह्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये राजलक्ष्मी शिवू शकतो, शाही मस्तानी शिवू शकतो, कोल्हापुरी ब्राह्मणी शिवू शकतो, धोती पॅटर्न शिवू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. मला वाटतं
जास्त घोळदार हवा असेल तर ब्राह्मणी सुद्धा शिवू शकतो.
हा सगळेच पॅटर्न शिवता येतात, मात्र ह्याच्यात चांगला कोणता दिसेल?
हो, राजलक्ष्मी पॅटर्न आता खूप, हो आता ह्याच्यामध्ये दिसायला पण छान दिसतो आणि ट्रेंडिंग पण खूप आहे राजलक्ष्मी पॅटर्न.
राजलक्ष्मी. हम्म, हम्म. आणि नवरी सध्या कुठल्या म्हणजे ह्याच्यामध्ये?
राजलक्ष्मी पॅटर्न आणि कोल्हापुरी ब्राह्मणी पॅटर्न हे नवरीसाठी खूप छान दिसतं पॅटर्न आणि कम्फर्टेबल सुद्धा पॅटर्न आहे त्याचे.
ओके, फार सुंदर. हम्म, हम्म, हम्म.
हे आहे Dharmavaram semi silk.
okay, Dharmavaram nauwari semi silk.
हो,
हम्म, हम्म, हम्म. कॉम्बिनेशन सुंदर दिले, थोडंसं हटके कॉम्बिनेशन आहे, इंग्लिश टाईप आहे कॉम हम्म, हम्म.
कलर सुद्धा छान आहे एकदम.
याच्यात कुठला पॅटर्न छान दिसेल शिवलेला?
ह्याच्यामध्ये राजलक्ष्मी छान दिसेल, राजलक्ष्मी खूप छान दिसेल.
ओके, राजलक्ष्मी. हम्म, हम्म.
कम्फर्टेबल पॅटर्न सुद्धा आहे. ह्याच्यावर मुलगी घोड्यावर बसू द्या, गाडी चालवू द्या, पळू द्या, रनिंग करू द्या, ट्रेडमिलवर पळू द्या, इतका कम्फर्टेबल पॅटर्न आहे तो.
हम्म, हम्म. हो, म्हणजे दिवसभर डान्स, साडी नऊवारी घालून डान्स जरी केला तर काही प्रॉब्लेम येणार नाही, कुठेही शिलाई वगैरे खुलणार नाही किंवा उसवणार नाही, काहीच नाही.
हो हो, काहीच काहीच प्रॉब्लेम आहे ना, काहीच खुलणार नाही. स्टिचिंगची जिम्मेदारी आमची, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. ओके, ही काय रेंजमध्ये जाते मग?
साडेसहा हजार रुपये,
साडेसहा हजार रुपये मध्ये तुम्हाला खूप सुंदर अशी ही नऊवारी साडी आहे. स्टिचिंग याच्यावर एकदम फ्री आहे आणि ही साडी घालून तुम्ही वरातीमध्ये घोड्यावर बसा, बुलेटवर बसा किंवा वराती समोर नाचा, साडीला काहीही प्रॉब्लेम येणार नाही, साडी फाटणार नाही किंवा उसवणार नाही. अशा प्रकारची साडी खरेदी करण्यासाठी आपल्याला कुठे यायचंय तर मराठमोळी नऊवारी, फडतरे चौक, सदाशिवपेठ, Pune या ठिकाणी. ही साडेसहा हजार.
साडेसहा हजार. ह्याच्यावर शेला पण फ्री मिळेल तुम्हाला,
ओके, शेला फ्री मिळणार आहे, सोबत बेल्ट फ्री मिळणार आहे.
बेल्ट सुद्धा फ्री मिळणार आहे तुम्हाला.
हम्म. आणि ऑनलाईन सर्व्हिस पण एकदम फ्री मिळणार आहे.
हो, ऑनलाईन पण सर्व्हिस मिळेल ऑल ओव्हर इंडिया.
आणि
ही आहे Kalanjali Paithani contrast
contrast Kalanjali Paithani, अतिशय सुंदर कलर बघ,
एटी ट्वेंटी.
Eighty twenty.
हो हो,
अच्छा, स्पेशल आहे का हे? खूप सुंदर, मस्त, कसलं जबरदस्त कलर कॉम्बिनेशन आहे. तुम्ही बघा, जो कलर आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतोय ॲट ॲक्च्युअल तोच कलर आहे, कलरमध्ये कुठेही फरक दिसत नाही व्हिडिओमध्ये पण. आणि याच्यामध्ये टोटल सहा ते सात कलर बघायला मिळणार आहेत. काय रेंज जाते या नऊवारी साडीची?
साडेसहा हजार रुपये.
साडेसहा हजाराची नऊवारी आहे. या साडीची स्टिचिंग तुम्हाला अगदी फ्री मिळणार आहे, सोबत तुम्हाला शेला पण मिळणार आहे आणि हिप बेल्ट पण मिळणार आहे अगदी फ्रीमध्ये. सो ब्रायडलसाठी अतिशय सुंदर असा हा पॅटर्न आहे. पाहिजे त्या याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे शिवू शकतो आपण?
ह्याच्यामध्ये पण राजलक्ष्मी, कोल्हापुरी ब्राह्मणी, कोल्हापुरी ब्राह्मणी छान दिसेल. ह्याचा जो बॉर्डर आहे ना, हा बॉर्डर जेव्हा पोल येतो ना समोरून तेव्हा खूप छान दिसतो हा कोल्हापुरी ब्राह्मणीमध्ये.
हम्म. हम्म, हम्म. ओके, म्हणजे तुम्ही सजेस्ट कराल की कोल्हापुरी ब्राह्मण.
सजेस्ट करणार आम्ही हो, किंवा आम्ही आमच्याकडे एक्झ एक्सेल साईजमध्ये जे रेडीमेड आहे आम्ही तेही वेअर करायला देऊ.
ओके.
कस्टमरला आवडेल जो पॅटर्न तो पॅटर्न आम्ही शिवून मिळ देतो त्यांना.
हो, मस्त, खूप छान. तुम्हाला काही पाहिजे असेल, काही आयडिया जर तुम्हाला पाहिजे असेल, सजेशन पाहिजे असेल तर ते देखील तुम्हाला यांच्याकडे मिळणार आहेत. घर बसल्या ऑनलाईन मागवू शकता फ्री शिपिंगमध्ये या नऊवारी साड्या. अगदी फ्री शिलाईमध्ये तुम्हाला या नऊवारी साड्या खरेदी करता येणार आहेत ऑल इंडियामधून. मस्त.
ही धर्मावरम पैठणी
हम्म, हम्म. पैठणी ना?
हो, soft Contrast नवीन कॉम्बिनेशन आहे.
हम्म, सॉफ्ट आहे, soft light weight.
वाईन कलरला नेहमी रेड वगैरे येतो, पण हा जरा युनिक कॉम्बिनेशन आहे थोडासा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. नेहमीपेक्षा वेगळं.
हो, त्याच्यामध्ये कलर्स सुद्धा वेगवेगळे डिझाईनमध्ये आहेत.
अच्छा. हम्म, हम्म.
गडवाल बॉर्डर आहे, मुनिया बुट्टी आहे, चंद्रकोर आहे,
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
रिच पल्लू आहे, मीना पल्लू, सॉफ्ट सिल्कमध्ये आहे एकदम कांजीवरममध्ये.
हां. ओके.
सगळ्या ह्याच्यात तीन चार तीन चार कलर्स आहेत.
आणि काय रेंजमध्ये जाते मग?
ही सहा पाच हजारपासून पुढे पुढे वेगवेगळ्या रेट आहेत सर्वांचे.
पाच हजार पासून पुढे, म्हणजे वेगवेगळ्या रेट आहेत का प्रत्येकाच्या? आणि शिलाई फ्री, shipping free.
शिलाई free, Shipping free.
Okay.
ही एक नवीन व्हरायटी आहे कतान पैठणी.
हम्म, हम्म, हम्म. कतान पैठणी.
त्याला प्युअर पै प्युअर पैठणीला जो पल्लू येतो ना तो पल्लू आलाय त्याला.
हम्म, हम्म. आणि दिसायला पण असं फॅब्रिक वगैरे एकदम प्युअर पैठणीचं दिसते.
हे आहे बनारसी शालू,
हम्म, हम्म.
नाजूक बुट्टी, एकदम सिंपल शोबर, सप्तपदीसाठी वगैरे ब्रायडल लुकसाठी खूप छान मटेरियल आहे.
हम्म, हम्म. हो, फारच छान.
त्याच्यामध्ये कोल्हापुरी ब्राह्मणी शिवल्यावर खूप छान दिसते साडी. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट आणि सेल्फ दोन्ही कलर मिळतील.
कोल्हापुरी ब्राह्मणी. हम्म, हम्म. काय रेंजमध्ये जाते?
ही साडेसहा हजार पासून स्टार्ट आहे.
ओके, साडेसहा हजार रुपये पासून स्टार्टिंग रेंज आहे. हायेस्ट काय रेट आहे आपल्याकडे नऊवारीचे?
हायेस्ट पंधरा वीस हजार पर्यंतचे आहेत.
ओके, आणि स्टिचिंग फ्री त्याच्यावर पण.
स्टिचिंग फ्री आहेत.
हो, बघू शकताय, फार सुंदर व्हरायटी आहे. सहा हजार पासून ही व्हरायटी स्टार्टिंग रेंजमध्ये आहे. सहा, सात, आठ, नऊ, दहा, तुम्हाला पाहिजे तर दहा वीस हजाराच्या पण तुम्हाला याच्यामध्ये प्रॉपर ब्रायडल नऊवारी पण यांच्याकडे खरेदी करता येणार आहेत. शिलाई अगदी फ्री असणार आहे आणि सोबत तुम्हाला हिप बेल्ट आणि शेला पण अगदी भारीमधला या ठिकाणी फ्रीमध्ये मिळणार आहे. फ्री होम डिलिव्हरीमध्ये तुम्हाला घर बसल्या देखील ऑर्डर करता येणार आहे. सो फटाफट व्हिजिट करा मराठमोळी नऊवारी, फडतरे चौक, सदाशिवपेठ, Pune या ठिकाणी. याच्यामध्ये मला वाटतं वेगवेगळे डिझाईन आहे का हे?
वेगवेगळे डिझाईन आहे, बॉर्डर डिझाईन वेगवेगळे, बुट्टी सेम आहे.
हां, बॉर्डर डी हां, सेम बुट्टी, कलर कॉम्बिनेशन वगैरे वेगवेगळं दिलेलं आहे आणि बॉर्डरच्या डिझाईन देखील वेगवेगळ्या दिलेल्या आहेत.
हे बनारसी हेवी शालूमध्ये
हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स, डिझाईन, व्हरायटी खूप बघायला मिळेल. पेस्टल कलर, ह्याच्यामध्ये सगळे वेगवेगळे डिझाईन आहेत.
हा पेस्टल कलर मस्त, खूप सुंदर.
जाल डिझाईन मध्ये पान बुट्टी, डबल बुट्टी, कोयरी बुट्टी, हेवी जाल.
हां हां. अच्छा. हम्म हम्म. ओके. पेस्टल आणि डार्क शेडमध्ये, वेगवेगळ्या शेडमध्ये आणि वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये, वेगवेगळ्या बुट्टी व्हॅरिएशनमध्ये आपल्याला बनारसी साड्यांचं खूप सुंदर असं ब्रायडल नऊवारी साड्यांचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. कुठे तर मराठमोळी नऊवारी, फडतरे चौक, सदाशिवपेठ, Pune या ठिकाणी. आणि दादा या साडीची काय रेंज आहे?
ह्या सगळ्या साडेसहा हजार पासून स्टार्ट आहेत.
ओके, साडेसहा ते
हो, साडेसहा ते चौदा, पंधरा, अठरा हजार पाचशे अशा रेंजमध्ये आहेत सगळे.
हम्म हम्म. ओके. फ्री शिलाई, फ्री शिलाई आणि फ्री शेला, फ्री हिप बेल्ट वगैरे मिळणार आहे.
हो, फ्री शिलाई, फ्री कमरबंद.
हो, कमरपट्टा पण मिळणार आहे. खरेदी करू शकता.
त्यामध्ये कलर्स सुद्धा खूप सारे अवेलेबल आहेत. हे पहा, हे एवढे सगळे कलर्स आहेत त्याच्यामधले, हे सगळे कलर तुम्हाला मिळतील.
हां हां हां. हम्म हम्म. छान, मस्त.
हे आपल्याकडे नवीन नवीन शेल्यांची व्हरायटी आहे बघा.
अच्छा.
बनारसी शेला,
हम्म. काय मीटर आहे हे?
हे सव्वा दोन मीटरचं आहे, बावीस पन्नास सव्वा दोन मीटर,
अच्छा. ओके. आणि सगळ्या शेल्यांची साईज एकच असते का मग?
पावणे दोन, दोन, सव्वा दोन, अडीच.
ओके. कुठल्या कुठल्या प्रकारचे शेले आहेत मग आपल्याकडे?
बनारसी शेले, कतान शेले, eighty twenty pure by pure शेला, पैठणी शेला, पैठणी पल्लूचा शेला,
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. ओके. हम्म हम्म हम्म. अ, इथे बघू शकताय.
वेल्वेटचा शेला वगैरे कस्टमाइज करून मिळेल आपल्याला.
हम्म हम्म हम्म. इथे बघू शकताय भरपूर शेल्याच्या व्हरायटी आहेत. ब्रायडलसाठी जर तुम्हाला सुंदर असे शेले अगदी तीनशे साडेतीनशे स्टार्टिंग रेंज पासून, हायेस्ट काय रेंज आहे?
हायेस्ट पंधराशे पन्नास
ओके, पंधराशे पन्नास. या ठिकाणी इथे बघू शकताय खूप सुंदर सुंदर असे ट्रेडिशनल शेला आहेत यांच्याकडे. नवरीसाठी तुम्हाला जर शेला पाहिजे किंवा स्वतःला वापरण्यासाठी पाहिजे आणि अगदी स्वस्तामध्ये, तर साडेतीनशे रुपये स्टार्टिंग रेंज पासून ते तुम्हाला दीड हजारच्या रेंजमध्ये यांच्याकडे शेले बघायला मिळतील. वेल्वेट शेला आहे, पैठणी शेला आहे. पैठणी शेल्यामध्ये देखील तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी बघायला मिळतील. अशा प्रकारचा बनारसी शेला आहे, इथे नेटमध्ये शेला आहे ज्याला आपण चुनरी म्हणू शकतो. असे वेगवेगळे शेले आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये आणि प्राइसमध्ये. तुम्हाला जर खरेदी करायची असतील तर शॉपला व्हिजिट करा आणि यांना पॉसिबल नसेल तर ऑनलाईन देखील यांना कॉल, व्हिडिओ कॉल, व्हॉट्सअप करून खरेदी करा.
सुद्धा आहे पैठणीचा.
अच्छा, फारच सुंदर, हेवी एकदम आहे.
आणि हा शेला कुठल्याही साडीवर मॅचिंग जातो, मल्टी कलर शेला आहे, कुठल्याही साडीवर मॅचिंग जातो.
ओके. हम्म हम्म हम्म.
नंतर तुम्ही दुपट्टा म्हणून पण यूज करू शकता याचा.
खूप सुंदर. हो, आणि सुंदर अशी व्हरायटी आहे शेल्यामध्ये, एकदम फॅन्सी शेला, ट्रेडिशनल शेला तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळतील. सो लवकरात लवकर व्हिजिट करा मराठमोळी नऊवारी, फडतरे चौक, सदाशिवपेठ, Pune या ठिकाणी.
पेठ Pune आहे. आपण नऊवारी साड्यांसोबत लहान मुलींचे ट्रेडिशनल फ्रॉक, परकर पोलके सुद्धा आपण घेऊन आलेलो आहेत.
हम्म हम्म हम्म.
हे बघा, हे असे वेगवेगळे संक्रांत स्पेशल साठी आणले.
संक्रांत स्पेशल. हम्म हम्म. काय रेंज आहे याची?
साडेचारशे रुपये पासून स्टार्ट आहे फक्त.
ओके, साडेचारशे, पाचशे, सहाशे.
हा बनारसीचा आहे बघा, फ्रॉक वर्सेस हे हो आपला सेम.
हम्म, फ्रॉक पण आहेत. ओके. आणि किती वर्षाच्या मुलींचे आहेत?
हा ब्लॅक, संक्रांतसाठी ब्लॅक.
ओके. हम्म हम्म हम्म.
चार वर्षा चार ते सहा वर्षापर्यंतच्या मुलींचे आहेत.
हम्म हम्म हम्म. मस्त.
हा खानाचा,
ओके.
हा बनारसी,
हम्म हम्म हम्म.
हायेस्ट काय रेट आहे आपल्याकडे?
हायेस्ट बाराशे पन्नास.
ओके, चारशे साडेचारशे पासून बाराशे पन्नास रुपयेपर्यंत आपल्याला लहान मुलींचे असे ट्रेडिशनल फ्रॉक, परकर, पोलकं यांच्याकडे बघायला मिळेल. ऑनलाईन पण पाठवणार तुम्ही?
हो, ऑनलाईन पण पाठवून.
ओके, फार सुंदर, मस्त.
आपल्याकडे लहान मुलींचे फ्रॉक, परकर, पोलके एक वर्षापासून ते आठ नऊ वर्षापर्यंतच्या मुलींचे मुलींपर्यंतचे आहेत. लहान मुलींची नऊवारी राजलक्ष्मी पॅटर्न एक वर्षापासून ते दहा वर्षापर्यंत बत्तीस साईज पर्यंत रेडी रेडीमेडमध्ये मिळेल तुम्हाला राजलक्ष्मी पॅटर्न.
हम्म. ओके. हम्म.
तर तुम्हाला दुसरा पॅटर्न हवा असेल तर साडी चॉईस केलं की शिलाई सुद्धा फ्री आहे, तुम्हाला तो पॅटर्न मिळेल शिवून.
ओके, लहान मुलीची कितीला आहे?
लहान मुलीची पंधराशे पन्नास पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे.
हो, एक वर्षापासून स्टार्ट आहे.
ओके. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आहे हा मोठ्यांमध्ये एक्सेल साईज धोती पॅटर्न, जो आता लग्नासाठी ब्रायडलसाठी खूप जास्त चर्चेमध्ये आहे.
हम्म, हम्म, हम्म. ट्रेंडमध्ये आहे. वाव, खूपच सुंदर आणि झिरो मेंटेनन्स.
धोती पॅटर्न झिरो मेंटेनन्स, या मटेरियलला मेंटेनन्स काहीच नाही.
सुंदर. हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यानंतर हा घोळदार ज्यांना हवा असतो ब्राह्मणी पॅटर्न, याच्यामध्ये घोळ खूप असतो, हाफ अस्तर असतं, थ्री फोर, पाय मागून ओपन असतात, असा सिंगल काष्टा असतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म. आणि काय स्टार्टिंग मध्ये आहेत नऊवारी साड्या आपल्याकडे?
पंचवीसशे पासून स्टार्टिंग तसं बाराशे पन्नास पासून आहे, रेडीमेड मध्ये पंचवीसशे पासून स्टार्ट आहेत आपल्याकडे.
पंचवीसशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हो, त्यानंतर ना हा या सेम ब्राह्मणीमध्येच हा कोल्हापुरी ब्राह्मणी, त्याच्यामध्ये फुल अस्तर येतं, टॉप टू बॉटम चापून चुपून बसते.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
याच्यामध्ये घोड्यावर बसा, पळा, रनिंग करा, काही प्रॉब्लेम येत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हा सुद्धा वर वधूसाठी छान आहे,
छान आहे. वरातीत नाचलं तरी ह्याला काही प्रॉब्लेम येणार नाही, शिलाई वगैरे कुठला उकलणार नाही.
काहीच प्रॉब्लेम येणार नाही, काहीच काहीच प्रॉब्लेम येणार नाही याच्यामध्ये.
बर. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर ना हा आहे शाही मस्तानी.
शाही मस्तानी ह्याला खूप डिमांड असते ना?
हो, खूप जास्त.
हम्म, हम्म. आता पुण्यात दुकानला ज्यांना पॉसिबल आहे ते दुकानला येतील, पण जे पुण्याच्या बाहेर राहतात त्यांच्यासाठी काय आहे?
हो, त्यांना ऑनलाईन सर्व्हिस आहे, ऑनलाईन.
ओके ओके, ऑनलाईन.
हो, तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता, कॉल करू शकता, आम्ही व्हॉट्सअपला फोटो पाठवून तुम्ही सिलेक्ट करू शकता. मेजरमेंट आम्ही सांगेल तसं तुम्ही मेजरमेंट घेऊन जरी पाठवलं तरी आम्ही स्टिच करून पाठवून देऊ शकतो.
ओके, आणि शिपिंग चार्ज वगैरे
नो, शिपिंग चार्ज पूर्ण फ्री आहे, भारतामध्ये फक्त फ्री आहे.
भारतामध्ये फक्त? हम्म, हम्म.
हा आहे शाही मस्तानी पॅटर्न.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर ना हा आहे राजलक्ष्मी पॅटर्न.
राजलक्ष्मी पॅटर्न हा पण खूप डिमांडिंग असतो पॅटर्न आणि अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आपल्याला राजलक्ष्मी अशा.
हा असा डबल कास्ट आहे.
हा, डबल कास्ट. राजलक्ष्मी म्हणलं की डबल कास्ट येतो का?
नाही नाही, ऑप्शनल आहे, ज्यांना सिंगल हवा असेल त्यांना सिंगल सुद्धा मिळेल, डबल हवा असेल तर डबल सुद्धा मिळेल.
हम्म. म्हणजे भरपूर व्हरायटी आहेत. अगदी पंचवीसशे रुपयापासून किती हजार पर्यंत आहेत मग?
भरपूर व्हरायटी आहेत, पंचवीस पंचवीस हजारापर्यंतचे आहेत आतापर्यंत तरी.
ओके, सगळ्या ब्रायडल शालू वगैरे पैठण्या सगळं आहे.
हो, सगळ्या सगळ्या तीन हजाराच्या वरच्या खरेदीवर तुम्हाला शेला फ्री मिळणार आहे याच्यामध्ये.
सुंदर, मस्त. ओके
तसंच सहा हजाराच्या वरच्या खरेदीवर तुम्हाला शेला व कमरबंद दोन्ही सुद्धा फ्री मिळणार आहे, तुम्हाला अगदी फ्री असणार आहे.
ओके, अगदी फ्री असणार आहे.
आणि आपल्या पेजला फॉलो केलं तर टेन पर्सेंट एक्स्ट्रा डिस्काउंट मिळणार आहे.
ओके, काय आपल्या पेजचं नाव?
मराठमोळी नऊवारी.
ओके, व्हिजिट करा शॉपला. शॉपचा ॲड्रेस वगैरे मी कॅप्शनमध्ये दिलेला आहे.
आपण नऊवारी साड्यांच्या नऊवारी साड्या तर आपण ठेवतोच, पण आपण पब्लिकच्या डिमांडनुसार मागणीनुसार आपण हा सप्तपदीचा कॉम्बो सुद्धा आणला आहे नवीन.
हम्म, हम्म.
पगडी, पेशवाई पगडी हवी असेल बाजीरावची, बाजीराव मिळेल.
हम्म.
पुणेरी पगडी किंवा फेटा हवा असेल तेही मिळेल. बाराबंडी हा असा माळा मिळेल. शेला, उपर्ण उपरणं आणि सोळं दोन्ही सुद्धा मिळेल तुम्हाला. सिंगल हवा असेल तर सिंगल पण मिळेल. कुर्ता हवा असेल नुसता बाराबंडी, बाराबंडी सुद्धा मिळेल. पूर्ण कॉम्बो हवा असेल वर आणि वधूचा तर सात हजार रुपयामध्ये तुम्हाला पूर्ण कॉम्बो बनवून मिळेल तुम्हाला.
ओके.
हा आपण नवीन कॉम्बो घेऊन आलो आहे नवीन.
हम्म, हम्म.
सात हजार रुपयामध्ये हा पूर्ण कॉम्बो, नऊवारी साडी, साडीवरचा शेला, सोळं उपरणं, बाराबंडी, माळा, टोपी हवी असेल टोपी, पुणेरी पगडी हवी असेल पुणेरी पगडी, ऑल ओव्हर सात हजार रुपयामध्ये तुम्हाला मिळेल याच्यामध्ये.
ओके. हम्म, हम्म. ओके. ओके, पूर्ण नवरा नवरीचा कॉम्बो सेट आहे.
हो, पूर्ण नवरा नवरीचा कॉम्बो सात हजार रुपयामध्ये मिळेल तुम्हाला.
ओके, आणि फक्त जर नवरीचाच कॉम्बो पाहिजे असेल तर तो पण मिळणार आहे.
हो, तेही मिळेल तुम्हाला, तेही मिळेल.
ओके, आणि फक्त नवरदेवाचा पाहिजे तर तोही आहे.
हो, तेही मिळेल. मुलीची साडी समजा बाहेरची कोण बाहेर त्यांनी घेतलेली असेल आणि त्यांना जर मॅचिंग सोळं उपरणं, पगडी, फेटा, बाराबंडी जे काय हवे असेल ते आम्ही कॉम्बो मॅचिंगनुसार बनवून देतो.
हम्म, हम्म. ओके, फार सुंदर. इथे बघू शकताय अतिशय सुंदर अशी ही बाराबंडी आहे. पूर्ण नवरदेवाचा आणि नवरीचा इथे कॉम्बो सेट तयार केलेला आहे फक्त आणि फक्त सात हजार रुपये मध्ये. सो लवकरात लवकर व्हिजिट करा मराठमोळी नऊवारी, फडतरे चौक, सदाशिवपेठ, Pune या ठिकाणी.